आपली एखादी मनोकामना पूर्ण झाली नाही किंवा आयुष्यामध्ये कोणतेही बदल झाला नाही, कितीही सेवा केली तरी इच्छा पूर्ण झाली नाही तरी सेवा मधीच का सोडून देऊ नये आणि स्वामींच्या सेवेचे महत्त्व काय आहे याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजेच स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. अनेक वेळेला आपण प्रामाणिकपणे स्वामींची सेवा करतो, पण तरीही जीवनामध्ये मोठे बदल होताना दिसत नाही. काही वेळेला समस्या तशाच राहतात, आर्थिक संकट दूर होत नाही किंवा अपेक्षित फळ मिळत नाही. अशा वेळेला काही भक्त निराश होतात आणि सेवा सोडण्याचा विचार करतात. पण खरा भक्त तोच असतो जो स्वामींच्या सेवेमध्ये सातत्याने टिकून राहतो. कारण सेवा ही फक्त फळ मिळवण्यासाठी नसते, तर स्वामींची प्राप्तीसाठी, स्वामींच्या कृपाप्राप्तीसाठी सुद्धा असते. खरे पाहता सेवा सोडणे हे मोठी चूक ठरू शकते, कारण सेवा ही केवळ समस्यावर उपाय नाही, तर आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी सुद्धा ते आवश्यक असते. सेवा म्हणजे एक प्रकारची परीक्षा असते. स्वामी आपल्याला नेहमीच मदत करतात, पण काही वेळा ते भक्ताची परीक्षा सुद्धा पाहतात. त्यामुळे भक्तांनी लक्षात ठेवावे की आपल्याला मिळणारे प्रत्येक अनुभव हा काही ना काहीतरी शिकवण देणारा असतो. जर अपेक्षित बदल दिसत नसला तरी याचा अर्थ स्वामी आपल्या संयमनाची, श्रद्धेची आणि निष्ठाची कसोटी घेत आहेत. आपण सेवा सोडल्याने ती परीक्षात नापास होईल, पण सेवा सुरू ठेवल्यास उत्तीर्ण होण्याचा मार्ग खुला राहतो. सेवा करूनही जर लगेच इच्छित फळ मिळेल तर श्रद्धेचा कस लागणारच नाही. म्हणूनच काही वेळा स्वामी विलंब करतात. हा विलंब म्हणजे आपल्या श्रद्धेचे कसोटी आहे. जो खरा भक्त आहे तो अडचण येऊनही स्वामी सेवा सोडत नाही. अनेक भक्त फक्त सेवा ही काहीतरी मिळण्यासाठी करतात, मात्र ही सेवा स्वामींशी जोडलेली जाण्याचा मार्ग आहे. जर एखाद्या शेतकरी पीक लावताना रोज जमीन खोदून पाहू लागला की रोप वाढले आहे का, तर ते कधीच मोठे होणार नाही. त्याप्रमाणे सेवा सातत्याने केली तरच त्याचा अदृश्य पण मौल्यवान फायदा मिळतात. आणि वेळेला खूप सेवा करूनही जीवनामध्ये कोणतेही बदल दिसत नाही, पण आपल्याला मिळालेली मनशांती, आपल्याला वाढलेला सकारात्मकता आणि आपली वाढलेली सहनशीलता जे कुठल्याही इतर बदलापेक्षा मौल्यवान आहे. जेव्हा अपेक्षित गोष्ट उशिरा मिळतात तेव्हा अनेकांना असे वाटते की स्वामींनी त्यांना शिक्षा दिली आहे किंवा स्वामी त्याची प्रार्थना ऐकत नाही. पण खरा अर्थ असा असतो की स्वामी योग्य वेळ येईपर्यंत आपल्याला तयार करत असतात. काही वेळा आपल्याला काही गोष्टी मिळवण्यासाठी अजून आध्यात्मिक तयारीची गरज असते आणि तो काळ आपल्या जडणघडणाचा असतो. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने सांगितले आहे की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजे फळाच्या अपेक्षेशिवाय कर्म करत राहणे हाच खरा भक्तिमार्ग आहे. जर तुम्ही सेवा करत असाल तर त्यातून काही बदल होत नसेल तर ते तुमच्यासाठी आध्यात्मिक उन्नतीसाठी नक्कीच उपयुक्त ठरत आहे. जेव्हा उपयुक्त ठरते. जेव्हा जीवनामध्ये कठीण प्रसंग येतात तेव्हा त्याच्याकडे स्वामींची परीक्षा म्हणून पाहायला हवी. काही वेळ हे अडचणी स्वामींच्या मोठ्या कृपेचे सुरुवात असते. म्हणून सेवा सोडण्याऐवजी अजून जास्त श्रद्धेने सेवा करणे आवश्यक आहे. जेव्हा आपण स्वामींशी असे मानतो की मी एवढी सेवा केली तर मला काही मिळाले नाही, तेव्हा आपण सेवेचे हेतू चुकीच्या दिशेने नेत असतो. सेवा ही स्वामींशी केलेली सौदाबाजी नसते. म्हणजेच माझी इच्छा पूर्ण करा तरच मी सेवा करीन हा भाव चुकीचा आहे. सेवा ही भक्तीचा भाग आहे, त्याग आणि समर्पणाचे प्रतीक आहे. त्यामुळे स्वामींच्या सेवेमध्ये सातत्य ठेवावे. काही भक्त ठराविक काळ सेवा करतात, नंतर सोडून देतात. पण खरी भक्ती सेवेमध्ये सातत्य ठेवतात. भले परिस्थिती जशीच्या तशी राहील तरी सेवा सुरू ठेवणे हेच खरी श्रद्धा आहे. आपले प्रयत्न जसे आहेत तसे करत राहणे आवश्यक आहे. काही वेळेला स्वामींची सेवा केल्यावरही लगेच बदल दिसत नाही, पण याचा अर्थ असा नाही की स्वामींची कृपा नाही. स्वामी हे कधी कोणाशीही रूपामध्ये आपली मदत करू शकतात. त्यामुळे संयम आणि विश्वास ठेवून स्वामींची सेवा करतच राहावी. जीवनामध्ये कितीही संघर्ष असेल तर स्वामी सेवेमध्ये टिकून राहणे खूप महत्त्वाचे आहे. सेवा केली की मन अधिक शांत होते, सहनशीलता वाढते आणि आपले विचार सकारात्मक होतात. जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो तेव्हा आपल्या मनातील प्रत्येक भावना, आपल्या प्रत्येक त्याग आणि आपल्या मनातील श्रद्धा स्वामी जाणत असतात. आपण फळाची अपेक्षा न ठेवता सेवा केली तर स्वामी योग्य वेळेला आपल्याला भरभरून देतात. त्याची कृपा मार्ग आपल्याला नेहमी समजलेच असे नाही, पण तो आपल्यासाठी नक्कीच असतो. कधी कधी सेवेमुळे झालेला बदल आपणच पाहू शकत नाही, म्हणून आपण सेवा सोडून देण्याचा विचार करतो. पण कधी कधी बदल हा आपल्याला आत होत असतो, असे की आपल्या विचारसरणीमध्ये, मनाच्या स्थैर्यामध्ये आणि जीवनाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनामध्ये. काही वेळ स्वामी आपल्याला संकटापासून वाचवत असतात आणि आपले ते जाणवत नाही. सेवा सोडल्याने आपल्या जीवनामध्ये अधिक अडचणी येऊ शकतात. सेवा ही आपल्याला नकारात्मक गोष्टीपासून वाचवते. जर आपण सेवा सोडली तर आपण मन अस्थिर होईल, नकारात्मक विचार येतील आणि समस्या सामोरे जाण्याची ताकदही कमी होईल. त्यामुळे सेवा अखंड सुरू ठेवणे हे जीवनामध्ये स्थैर्यासाठी आवश्यक आहे. सेवा म्हणजे संचित पुण्याचा साठा. प्रत्येक सेवा ही आपल्याला पुण्यसंचय करून देत आहे. काही वेळ आजकाल केलेली सेवा भविष्यामध्ये उत्तम परिणाम देते. म्हणूनच तत्काळ फळ न मिळाले तरी सेवा सुरू ठेवणे आवश्यक आहे. काही वेळेला आपल्याला जीवनामध्ये संकट सुरूच राहतात. आपण जर सेवा केली तर जीवनातील संघर्ष कमी होत नाही, पण स्वामी आपल्याला कठीण काळामध्ये अधिक सामर्थ्य देतात. स्वामी आपल्या भक्तांना त्यांच्या सेवेचे फळ हे योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने देतात. कधी कधी आपल्याला अपेक्षित गोष्टी ही योग्य नसतात किंवा त्यासाठी आणखी तयारी आवश्यक असते. त्यामुळे सेवेमधून संयम, सहनशक्ती विकसित होणे हा मोठा लाभ होतो, ते आपल्याला जाणवत नाही. म्हणून अशा सकारात्मक बदलावर लक्ष केंद्रित करावे. स्वामींवर विश्वास ठेवून त्याची सेवा सुरूच ठेवणे म्हणजे आपल्या श्रद्धेचे आणि समर्पणाचे संकल्प मजबूत करणे. आपण सेवा करत राहिलो तर स्वामी आपल्याला जीवनामध्ये कधी ना कधी मोठा बदल नक्कीच आणतात आणि नेहमी तो आपल्या भल्यासाठीच असतो. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की जर आपल्याला जीवनामध्ये काही बदल झाला नाही तरी सेवा सोडू नये, कारण सेवा सोडल्याने आपली समस्या सुटत नाही. सेवेमध्ये टिकून राहिल्याने आपल्या जीवनामध्ये समाधान, शांती आणि स्वामींची कृपा, आशीर्वाद मिळतो. स्वामींची सेवा करत राहणे म्हणजे स्वामींच्या सानिध्यामध्ये राहण्याचा सर्वोत्तम मार्ग आपण निवडलेला आहे. सेवेच्या माध्यमातून आपले जीवन अधिक अर्थपूर्ण होते. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवणे, त्याचे अखंड सेवा करत राहील तर त्याचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच अनुभवता येतात. तरी आयुष्यामध्ये मोठा बदल होत नसेल तरी सेवा सोडू नये. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.